मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी या 40 तालुक्यांकरिता सरकारने दुष्काळी अनुदान मंजूर केलेले आहे आणि याच्याच संबंधित GR या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे आणि या GRमध्ये कोणकोणते ते 40 तालुके असणार आहे याची देखील सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा तालुका यामध्ये आहे किंवा नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही GR या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकत असाल. खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यात या ठिकाणी सरकारमार्फत मान्यता देण्याबाबत. त्यानंतर प्रस्तावना जर आपण बघायचं झालं तर या ठिकाणी अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एकेवेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपामध्ये मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता यांकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो, नमूद क्रमांक 5 येथील दिनांक 9/11/2023च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी या ठिकाणी आपण नोंद घेतली पाहिजे. या ठिकाणी नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 मधील तरतूद विचारात घेऊन जिल्हास्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय आहे. त्यानंतर मित्रांनो, अनुक्रमांक 4 मध्ये नमूद केलेल्या दिनांक 31/10/2023 च्या शासन निर्णयानुसार राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुज्ञेय करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता 33% अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टर मर्यादेत निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आलेल्या होत्या.
खरीप हंगामामध्ये 2023 यामधील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता वर नमूद क्रमांक 6 ते 11 येथील पत्रांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनात या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. त्यानंतर मित्र या ठिकाणी आपण बघूया की शासन निर्णय काय आहे. खरीप हंगाम 2023 याकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 2443 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी GRमध्ये देण्यात आलेल्या सूचना काय आहेत हे आपण एकदा बघूया. या ठिकाणी एका हंगामामध्ये एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. त्यानंतर तसेच सन 2023च्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या शासन निर्णयाद्वारे पुन्हा मदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे द्विरुक्ती होणार नाही याची खात्री करण्यात यावी. त्यानंतर शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 व दिनांक 9/11/2023 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगाम 2023मध्ये सर्व प्रकारचे नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये असल्याची या ठिकाणी खात्री करण्यात यावी. त्यानंतर वरील निधी खर्च करताना संदर्भज्ञ सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर सदर निधीमधून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाच्या कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा. ही अधिकाऱ्यांसाठी सूचना होती. त्यानंतर आता आपण बघूया की कोणकोणते तालुके यामध्ये असणार आहे. सर्व तालुक्यांची लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर सर्वात आधी जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव आहे, त्यानंतर सिन्नर आहे, येवला आहे. त्यानंतर मित्रांनो धुळेमध्ये शिंदेखेडा, त्यानंतर नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव आहे. त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन आहे, त्यानंतर जालना आहे, बदनापूर आहे, अंबड आहे, मंठा आहे. त्यानंतर बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबेजोगाई, त्यानंतर लातूर, त्यानंतर धाराशिवमध्ये आहे वाशी आहे, धाराशिव, लोहारा. त्यानंतर पुण्यामध्ये आहे पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनवाडी, त्यानंतर दौंड आहे, इंदापूर आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा. त्यानंतर साताऱ्यामध्ये वाई, खंडाळा, कोल्हापूरमध्ये या ठिकाणी गडहिंग्लज, हातकणंगले, त्यानंतर सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. हे संपूर्ण जिल्ह्यांमधील 40 तालुके होते. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण GRबद्दलची माहिती आणि शासन निर्णय. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.